जिंतूर तालुक्यातील बोरी येथे जिल्हा परिषद विद्यार्थ्यांना मध्ये वडिलांच्या वाटप करण्याचा कार्यक्रम कार्यक्रम संपन्न झाला हा येथील तायडे फोटो संचालक विष्णू तायडे यांचे वडील सेवानिवृत्त शिक्षक श्री रामराव रुस्तमराव तायडे हे होते त्यांचे वयाच्या अठ्याऐंशीव्या वर्षी निधन झाले त्यानिमित्त तेरवीच्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अजय भैया चौधरी हे उपस्थित होते तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार भास्करराव चौधरी राजेभाऊ चौधरी विष्णू तायडे शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण राजवं सर हे होते यावेळी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून शाळेमध्ये वृक्षरोपण कार्यक्रम करण्यात आला या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ शिक्षक संतोष चिद्रावार विष्णू डाके गजानन घुगे संतोष तायडे अश्विन सोनवणे रामटेके मॅडम पूजा हुडेकर संघमित्रा खिल्लारे आव्हाड सर काळे मामा राजेश शहाणे हे होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिरीष बोरुले तर आभार तायडे परिवाराच्या वतीने करण्यात आले